आमचा मराठा समाजाचा तो माणूस एकदाही तो गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदा येऊन पाहिलं नाही त्या माणसान सर पण त्याचा त्या ठिकाणी नाक लागल्याशिवाय कसं तोंड उघडत त्याच वाम वगैरे आम्हाला मरू दे असं हे काय मावळा होऊन आलोय मी खर्च व्हायला तयार आज मरायलाच आलोय आज नाही आमचा मला माहिती एखादा बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलो आम्ही तुम्ही आमचं ऐका आम्ही काय विनाकारण करणार आहे अकरा वाजता आम्ही बसूया ऐका तुम्ही पण आमचं ते बघा रंगे पाटलांनी जसं सांगितलं आपल्या गावामध्ये रस्त्यावर चालू काय समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा स्थानिक काय संबंध म्हणजे असं नका आम्ही पाकिस्तानहून आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले म्हणजे आम्ही आता अवघड झालंय आम्ही का आत्महत्या करून घ्यावतो आता समृद्धीचा आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या टरभुज्याला आमचा सगळं प्रचार करतो आमच्या इकडं भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही आम्ही जाऊ जातो इकडं तुम्ही करू शकता समृद्धीचं पाहिजे त्या गृहमंत्र्याचा नागदा समृद्धीच योग्य आहे आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढ्याला म्हणलं शहीद व्हायची तयारी असन असं चला नाही तर येऊ नका म्हणले मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय बाकीचे आणलंच नाही या नाही सर एक मराठो एक मराठा एक मराठा पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे आता मुस भाऊ हो ही सुद्धा मराठा आहे सहकार्य करा हो किती टकले करून टकले केले होत मराठा आरक्षणासाठी किती हो एक विनंती आहे का मानवी मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत राहू आणि मनोज जरांगे साहेबांच्या सानिध्यात आम्ही नाही मेकू मे अटक करणे आम्ही तिचे नाही म्हणजे जमूनच फायदा नाही ना समृद्धी आमचा नाही नाही तर तुम्ही मग करा मराठा येऊन आणलेले लोक नाही पैसे देऊन आणलेले लोक नाही आम्ही कमीच नाही एवढे मराठी खर्च व्हायचा हिशोबाला कमी आलय आलोच नाही आम्ही जास्त ते आहे ना छोटे मोठे मराठी बसून लिहिलेलं असतं समृद्धी आमचा गृहमंत्र्याचा आहे का नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायालय गृहमंत्र्याचा काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेला सर आज काय सर समृद्धी समृद्धीचा आणि तुमचा काय समज म्हणतो हे बघा हे सर म्हणले संभाजी सर समृद्धी तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊन द्या सांगितलं आम्हाला ठुले तालुक्यात आमचं मतदान कशाला ठुले सरपंच कशाला केलंय शासनानं आम्हाला समृद्धीचा आमचा काय संबंध नाही त्या तरबुजाचा गृहमंत्र्याचा काय समृद्धी इकडं आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटतंय का सर हे तुम्हाला अहो मरायलाच तर आलोय ना सर आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकड जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागला सर कशाला जगायचं अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इंग्ल बरे होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही धरंगी पाटलांना त्या माणसानं येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार पूर्ण राज्य ते सर आम्हाला माहिती आहे आठ मराठी मित्रांनी सुसेट केला तो सर माझ्या सक्चे मित्र ज्यांची लिस्ट मध्ये माझ्या

महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मेगे साहेब तुम्ही बढो साथ साथी मेर चरांगे साथ तुम आगे बढो तुम आगे साथ छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपति जय जय के जीते हम सब रंग के जय जय के जीते हम सब रंग के जय जय के जीते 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 जय जय के जीते

त्यांना बोल का करायचा जोपर्यंत बोलत नाहीत तोपर्यंत आम्ही एकही आमदार तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये बोललेला नाही त्यांनी ते बोलायला पाहिजे होत काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे होत तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा सगळे सोयी हा शब्द का टाकत घेऊन एकटा छगन बोलतो त्या ठिकाणी बोलतो विधानसभेमध्ये आमचे कब्दार मराठी कोणीही बोलत आहे बोलायला तयार नाहीत विधानसभेतल्या मराठा आमदारांना आम्ही समजू इच्छितो सांगू इच्छितो की तुम्ही मराठी समाजाचा रूम फेरा आणि ती एकनाथराव शिंदेने दिलेली शपथ आहे त्याला एकटं काढू नका त्याच्या पाठीमागे सगळेजण उभा राहा आणि मराठा समाजाला त्या सगळे हा अध्यादेश टाळायला हवा आमचं आरक्षण कम्प्लीट होईल आम्ही पासून पूर्ण आम्हाला काय तुम्हाला त्रास का। द्यायची इच्छा नाही आम्ही मुद्दा म्हणून कोणाला त्रास देणार नाही महाराष्ट्राला विठीच देणार नाही कायम शोपूर मराठी शासनाला मदत केलेली आहे हीच मदत आम्ही ठेवणार प्राध्यापक चंद्रकांत मराठ राज्य अध्यक्ष आरक्षण हक्काचा

सर केर केलं आपण जाईन कोणाले